आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता न भगिनी भ्राता.
नमस्कार. आज आपण चित्रवाचन घेणार आहोत. पहा, चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? तर चित्रामध्ये आपल्याला एक शाळा दिसत आहे. आता मला सांगा, चित्रातील ठळक गोष्टी कोणत्या? तर शाळा, मैदान, खेळणारी मुले या गोष्टी आपल्याला एकदम ठळकपणे दिसत आहेत. शाळेचे नाव काय आहे रे? जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. बरं, मुले कोणती खेळ खेळत आहेत? तर मुले खो खोचा खेळ खेळत आहेत. आता चित्राविषयी माहिती आपण या ठिकाणी पाहूयात. पहा, चित्रात एक शाळा आहे, शाळेभोवती बाग आहे, सकाळची वेळ आहे, सूर्य उगवला आहे, पांढरे ढग आकाशात तरंगत आहेत, पाखरे उडत आहेत, शाळेसमोर मैदान आहे आणि त्या मैदानावर मुले खो खोचा खेळ खेळत आहेत. अशा प्रकारे आपण माहिती सांगायची आहे. त्यानंतर दुसरं चित्र पहा. दुसऱ्या चित्रामध्ये एक मॅडम मुलांना शिकवत आहे आणि त्या चित्रामध्ये ठळकपणे दिसणाऱ्या गोष्टी कोणत्या? तर वर्ग, चित्रांचे फलक, बाई शिकवत आहेत, मुले डोक्यावर हाताच्या बोटांनी सशाचे कान दाखवत आहेत. आता पाठीमागे फलकावर कोणकोणती चित्रे आहेत पहा. भिंतीवर, मॅडमच्या पाठीमागे भिंतीवर कोणती चित्रे आहेत? तर मॅडमच्या पाठीमागे ढग, चंद्र, सूर्य, त्यानंतर चिमणी, चिमणीचे पंख, खारुताई, ससा हे सर्व चित्र त्या भिंतीवर आहेत. पहा, या ठिकाणी चित्रामध्ये एक आपल्याला शिशु वर्ग, एक लहान वर्ग दिसत आहे. प्राथमिक शाळेतील भिंतीवर चित्रांचे फलक टांगलेले आहेत. बाई पुस्तक हातात धरून शिकवत आहेत. मुले सतरंजीवर गोलाकार बसलेली आहेत आणि अशा प्रकारे मुलांनो सशाचे कान दाखवा असं त्या सांगत आहेत आणि मुलं ती सशाची कान दाखवत आहेत. अशा प्रकारे आपण या ठिकाणी चित्रवाचन करायचं आहे आणि आपापल्या पालकांनाही हे सांगायचं आहे. धन्यवाद.